आज आपण बनवणार आहोत कलिंगडाच्या सालीचं थालीपीठ. खमंग, खुसखुशीत आणि करायलाही सोपं असं हे थालीपीठ. लोणचं, दही, चटणी, ठेचा, दूध, सॉस कशासोबतही खाऊ शकता, छानच लागतं. एकदा अशा पद्धतीनं थालीपीठ करून बघा आणि कसं वाटलं किंवा कसं झालं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. कलिंगडाच्या साली घ्यायच्या, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर किसून घ्यायच्या. किसल्यानंतर जो खालचा कडक भाग शिल्लक राहतो तो टाकून द्यायचा आहे, कारण फार कडक भाग घेऊ नका. सगळ्या साली याच पद्धतीनं किसून घेऊयात. तयार किसामध्ये आवडीनुसार तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. यानंतर यामध्ये धनेपूड, जिरेपूड, तीळ, हळद टाकायचे आणि एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ, एक मोठी वाटी भरून ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचे. सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. सुरुवातीला जे किसाचं पाणी निघले त्या पाण्यामध्येच हे पीठ एकत्र भिजवून घ्या. लागलंच थोडंफार पाणी तर वरतून टाकू शकता, पण पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर हे पीठ पातळ होऊ शकतं. व्यवस्थित घट्ट असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे. पिठावरती थोडंसं तेल टाकायचे व परत एकदा पीठ एकत्र करून घेऊयात. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि एक कॉटनचा कपडा घेऊन तो ओला करायचा आहे. वरतून थोडंसं पाणी लावायचे आणि छोटे छोटे गोळे घेऊन व्यवस्थित असं थालीपीठ थापून घ्यायचे. थालीपीठ थापल्यानंतर त्याच्यामध्ये छिद्र करून घ्यायचे. तोपर्यंत आपला तवा गरम झालेलाच आहे. सावकाश कपड्याला धरून तव्यावरती हे थालीपीठ व्यवस्थित सोडून घ्यायचे. वरतून तेल टाकायचे. झाकण ठेवून मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. खरोखरच हे थालीपीठ खूप खमंग लागतात. रेसिपी तुम्ही बघताच, पण रेसिपी फक्त बघू नका, तर त्या घरी करूनसुद्धा बघा. याआधी मी मुळ्याचं थालीपीठ, काकडीचं थालीपीठ दाखवले, त्यासुद्धा रेसिपी बघायच्या आहेत. पलटून घ्यायचेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच व्यवस्थित भाजून घ्यायचेत. सगळे थालीपीठ आपण असेच करून घेऊयात. सध्या कलिंगडाचं सीझन आहे, तर या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ तुम्ही करून बघा. थालीपीठ तयार आहे, काढून घेऊयात. गरमागरम पौष्टिक असे कलिंगडाच्या सालीचे थालीपीठ तयार आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.